सांगितलं, राजा दशरथा सावध हो म्हणले. देवाधिदेव राजा इंद्राबरोबर त्या ठिकाणी युद्ध करायला गेला, रथाचा करा मोडला, मी हात घातला आणि देवाचं युद्ध तुला जिंकून दिलं. त्या वेळेला ज्या ठिकाणी प्रेमानं तू मला त्या ठिकाणी दोन वचनं दिले आहेत आणि केव्हाही माग, मी त्या वचनाच्या रूपानं या ठिकाणी मी तुझी अपेक्षा पूर्ण करेन. तेच वचनं जर तू नाही आज खरी केली, ती दोन वचनच मी तुला मागणार आहे. ती वचनं
तुका म्हणे शेष सेवीन आवडी.
शेष सेवीन
आवडी.
तुका म्हणे शेष सेवीन आवडी.
तुका म्हणे शेष सेवीन आवडी.
वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते.
वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते.
तरी राजा या ठिकाणी अशा प्रकारे तू मला वचन दिलंय आणि एक राजा बायकोला दिलेल्या वचनाला मुकरला म्हणून मी तुझी सर्व पृथ्वी तलावर अपकीर्ती घेईन. अशा प्रकारे राजा दशरथाला वचनात गुंतवले गेले या कैकेयीनं. मग राजा दशरथ म्हणला, तुझ्या असणार दोन वर तुझं आहे तरी कुठलं सांग. स्पष्टच कैकेयीने त्या ठिकाणी सांगितले गेलं. राजा या ठिकाणी पहिल्या वरानं या ठिकाणी माझ्या भरताला त्या ठिकाणी राज्याभिषेक करावा आणि दुसऱ्या वरानं या ठिकाणी रामाला त्या ठिकाणी राज्य अभिषेक न करता वनाच्या ठिकाणी पाठवून द्यावं. राजा त्या ठिकाणी वचनात गुंतलेला राजा होता. दशरथ राजा त्या ठिकाणी पृथ्वी तलावर गळागळा त्या ठिकाणी लोळू लागला. असताना राजा दशरथाला सर्वांग घामानं थरथरू लागला, राजा लोळू लागला, सर्व अंग गाणं झालं. कैकेयी अशा प्रकारचा घात करेल राजा दशरथाच्या मनाला यदा कदाचित कधीही त्या ठिकाणी वाटलेलं नव्हतं. एवढं प्रेम राजा दशरथाचं असणाऱ्या कैकेयीवर होतं. जिच्यावर जीवाभाव प्रेम केलं, पट्टराणी म्हणून अयोध्येचा राज्यपट तिच्या हाती दिला. तिनंच अशा प्रकारे या ठिकाणी राजा दशरथाला वाटलं, मलाच त्या ठिकाणी तिनं असा दगा देऊन संकटात टाकून द्यावं. राजा दशरथ मोठमोठ्यानं ओक्साबोक्शी रडू लागला. कुठल्या तोंडाने या ठिकाणी अयोध्येला सांगायचं? अयोध्येमध्ये सर्व गुढ्या तोरणं आज उभारलेले, रामाचं रामराज्याचं त्या ठिकाणी सर्व तयारी झाल्या आणि कुठल्या तोंडाने त्या ठिकाणी असताना रामाला सांगायचं, रामा आज तुला गादीवर न बसता तुला असणार या ठिकाणी आजच्यापासून वनाला. राजा दशरथ मनातून आक्रंदू लागला, अंग थरथरू लागलं, कौशल्याला कैकेला नाना प्रकारचा दोष तोंडावर आला, हृदयातून देऊ लागला. ही चांडाळी असणारी एवढी अशी निघेल.
मातान तू वैरिणी वैरिणी, मातान तू वैरिणी वैरिणी, मातान तू वैरिणी. वैरिणी मातान तू वैरिणी, कैकेयी मातान तू वैरिणी.
राजा दशरथ त्या ठिकाणी म्हणाला, खरोखर असणाऱ्या कैकेयी, आजपर्यंत चारी लेकराची आई तुला त्या ठिकाणी मी समजत होतो, पण आज तू वैरिणी या ठिकाणी झाली गेली. अशा प्रकारचं मागणं तू त्या ठिकाणी मागायला नको वाटलं होतं. भविष्यात देखील अशा प्रकारे तू माझा विश्वासघात करशील असा मला या मनाच्या ठिकाणी यत किंचितही त्या ठिकाणी संशय आलेला नव्हता. जसा जसा दिवस उजाडत चालला, सर्व अयोध्येमध्ये रांगोळी गुढ्या तोरण उभा केलेली राजा दशरथानं राजबिंदीच्या असणाऱ्या माडीवरून त्या ठिकाणी बघितली गेली. तिथं राजा दशरथ मूर्छित पडला गेला. एवढ्या शब्दावर माझी सर्व अयोध्या आज नटली गेली आहे. आन असणारी चांडाळीन असणारी बायको कैकेयी या ठिकाणी अशा प्रकारचा हट्ट या ठिकाणी धरला. आता काय म्हणून हे काळं तोंड अयोध्येला मी दाखवू असा विचार राजा दशरथाच्या मनामध्ये आला. मूर्छित राजा पडला गेला. दासी धावत पळत आली, राजाला काय झालं बघितले गेलं. कंस कैकेयी जवळ बसले, राजा मूर्छित पडलाय आणि काहीतरी वातावरणाची असणारी बिघडलेली अवस्था दासीने त्या ठिकाणी ओळखली गेली. धावत पळत जाऊन ही बातमी गुरु वशिष्ठ आणि सुमंत प्रधानाच्या त्या ठिकाणी कानी घातली गेली. कैकेयीचा चेहरा पडलाय, कैकेयी डोळ्यातून अश्रू वाहतात, राजा दशरथ मूर्छित पडलाय. गुरु वशिष्ठ आणि असणारे त्या ठिकाणी असणारे प्रधान सुमंत धावत पळत त्या ठिकाणी आले. रामाला आमच्या राज्याभिषेक अशा शुभ मुहूर्तावर हे कुठल्या प्रकारचं संकट आमच्या राजावर यावं अशा प्रकारची चिंता काळजी त्या ठिकाणी असणाऱ्या सर्वांना वाटू लागली.
कानोकानी खबर त्या ठिकाणी असणाऱ्या अयोध्येमध्ये पसरली गेली. अयोध्येतील रती महारथी एक एक जे मंत्री संत्री होते सर्व गोळा होऊ लागला. राजा दशरथाचा राजवाडा त्या ठिकाणी भरला गेला आणि जो तो एकामेकाला त्या ठिकाणी विचारू लागला, काय घडलंय, काय घडलंय, प्रत्येक कानोकानी त्या ठिकाणी विचारू लागलं. असणारा राज्याभिषेकाची असणारी तयारी चालू असताना अशा प्रकारे सुतकी कळा आज या राजवाड्यावर येण्याचं कारण तरी काय असावं, नेमकं घडलंय तरी काय ते आम्हाला कळावं असं असणाऱ्या सर्व अयोध्येवासियाला त्या ठिकाणी वाटू लागलं. सर्व अयोध्या त्या ठिकाणी चिंतित झाली गेली. तोंडावर पाणी शिपडून सुमंत प्रधानानं गुरु वशिष्ठानं कसं बसं राजा दशरथाला सावध केलं. एका असणाऱ्या कोपऱ्यात नेऊन राजा वशिष्ठाला, राजा दशरथाला त्या ठिकाणी सुमंत प्रधानानं आणि वशिष्ठानं विचारलं, महाराज शुभ मुहूर्त या ठिकाणी काढला, सर्व अयोध्या नटवले, रांगोळ्या त्या ठिकाणी गुढ्या तोरण उभा राहिले आणि अशा प्रसंगी तुम्हीच असं काळजी दुःखी चिंतित का दिसताय ते आम्हाला कळावं अशी अपेक्षा या ठिकाणी असणाऱ्या गुरु वशिष्ठांना विचारले गेली. गुरु वशिष्ठाला एका कोपऱ्यात खोलीत नेलं गेलं आणि सांगितलं गेलं, गुरुवैर्या रामाचा असणारा हा राजपट हे कार्य आज या ठिकाणी थांबवा. जो होणारा सोहळा आहे तो या ठिकाणी असणाऱ्या वशिष्ठा प्रधानाला सांगून रद्द करा. ज्या तोंडाने मी या ठिकाणी असणाऱ्या रामाला या ठिकाणी असणारा हा राज्यपट देणार होतो तो राज्यपट या ठिकाणी रामाला भोगता येणार नाही. आपल्या बायकोशी कैकेयीशी झालेला सर्व संवाद आणि तिने दिलेलं वर हे सर्व, तिला दिलेलं वचन हे सर्व काही गुरु वशिष्ठाला सांगितलं. नेमका प्रकाश गुरु वशिष्ठाच्या असणाऱ्या मनामध्ये त्या ठिकाणी पडला. गुरु वशिष्ठाच्या डोळ्यातून देखील पाणी वाहलं. राम राज्य येणार म्हणून सर्व जग या ठिकाणी आज खुश आहे, गुढी उभारली आहे आणि आज तोच राम दशरथाच्या सांगणाऱ्या वनाला जाणार आहे. गुरु वशिष्ठ प्रधान सुमंत त्या ठिकाणी डोळ्यातून अश्रुधारा व्हावं लागले. सर्वांना निरोप गेलं, गुढ्या उतरा. राम प्रभूला या ठिकाणी होणारा अभिषेक, राज्यपटाचा अभिषेक या ठिकाणी आता रद्द करण्यात आला. सर्वांना नेमकं काय घडलं ह्या ज्यावेळेला अयोध्येवासियांना, अयोध्येच्या लोकांना माहीत झालं, सर्व अयोध्या रडू लागला. चौकडून या ठिकाणी असणाऱ्या शिव्याचा वर्षाव या कैकेयी मातेवर त्या ठिकाणी होऊ लागला. सख्या मुलाप्रमाणे आतापर्यंत ज्या रामप्रभूवर जिनं प्रेम केलं ती कैकेयी आज अशी एवढी बदली आहे ना, असं स्वप्नात देखील त्या ठिकाणी कोणाला वाटत नव्हतं. घात झाला गेला. दोन वचनामध्ये त्या ठिकाणी असणारा गुंतवलं गेलं, असणाऱ्या कैकेयीनं असणाऱ्या रामराज्याचं होणारा घात केला. सर्व लोक कैकेयीला त्या ठिकाणी दोष देऊ लागले. आणि राजा दशरथानं ज्या वेळेला सांगितलं, वशिष्ठानं सांगितलं, राज्याभिषेक रद्द झाला, त्यावेळेला सोलगामध्ये ढोल तुताऱ्या वाजून देव मात्र नाचू लागला. बरं झालं म्हणजे आत्ता मात्र असणारा कळ ह्या ठिकाणी भिडली आणि असणारा राम निश्चित आता वनाला जाणार. ज्या वेळेला असणाऱ्या राजा महाराणी असणाऱ्या कौशल्याला बातमी कळली, कैकेयीच्या मनामध्ये द्वेष पसरला गेला, दुजाभाव निर्माण झाला आणि माझ्या रामाला त्या ठिकाणी असणारा मिळणारा राजपट आज रद्द झालाय, सर्व काही संपलं गेलं. कुठल्या आईला वाटतं या ठिकाणी आपल्या मुलांना मोठं होऊ नये? प्रत्येक आईला वाटतं माझं मूल मोठं व्हावं आणि मुलाचं वैभव त्याचं असणार सर्व काही माझ्या डोळ्याने या ठिकाणी बघावं. धरणीवर असणाऱ्या अंग कैकेयी मातेने या ठिकाणी टाकले गेले आणि असणारी कैकेयी माता त्या ठिकाणी धाय मोकळून रडू लागली. पण राजाची राजनीती माहीत असताना एक ज्ञानी आणि सर्व गुण संपन्न अशी पत्नी म्हणून जिनं आपलं जीवन मिळवलं त्या कौशल्यानं क्षणात आपलं अश्रू पुसले गेले. सवतीचं का असना तिची इच्छा आहे, घरात भांडण नको. सारा सार विचार त्या ठिकाणी कौशल्याने केला, आपल्या पदरानं डोळं पुसलं आणि धावत पळत या ठिकाणी असणारं कैकेयीचं मंदिर घातलं. आणि कैकेयी तुझी जशी इच्छा आहे ते घडू दे, आपल्या घरातलं भांडण या ठिकाणी विशीवर चावडीवर जायला नको, घरातलं भांडण आपण घरात मिटवू. भरताला राज्य पाहिजे असेल तर मी रामाला समजावून सांगेन, सर्व अयोध्येच्या लोकांची समजूत काढीन आणि भरताला तर भरताला या ठिकाणी या राजाचा राज्यपट मी करायला तयार आहे. अशा प्रकारे असणाऱ्या कौशल्याने ज्यावेळेला कैकेयीला सांगितलं, कैकेयी म्हणले तसं नाही, ज्यावेळेला भरत राज्य करेल राम थोरलाय म्हणून लोक रामाला विचारायला जातील. आता भरताला जर राज्यपट करायचं असेल तर भरताने एकट्यानं त्या राज्यपटाचं सुख होते वैभव भरताला त्या ठिकाणी भोगायला मिळलं पाहिजे. मग तुझं म्हणणं काय? ज्या वेळेला भरताला राज्याभिषेक होईल तो राज्याभिषेक सोहळा पाहण्याकरता राम या ठिकाणी नसला पाहिजे.
मग तुझं म्हणणं काय म्हटल्याबरोबर कैकेयीनं सांगितलं गेलं, राजा दशरथानं मला वर दिले, राजा पहिल्या वरानं रामाला त्या ठिकाणी असणाऱ्या वनाच्या ठिकाणी पाठवायचं. 14 वर्षाचा वनवास रामानं तिकडं भोगायचा आणि या ठिकाणी असणाऱ्या माझ्या भरतानं ते राज्य स्वतःच्या बुद्धीनं स्वतःच्या ताकदीने या ठिकाणी चालवायचं. 14 वर्षाचा वनवास रामानं भोगायचं म्हटल्याबरोबर कौशल्यनं त्या ठिकाणी आपलं शरीर धरणीवर टाकलं आणि कौशल्य माता त्या ठिकाणी असणाऱ्या धरणीवर लोळू लागला. सर्व प्रधान मंडळी गोळी केली. राजा दशरथानं सांगितलं, सुमंता सर्व काही रथ काही घोडं तयार कर, प्रभू रामाला त्या ठिकाणी सांग, तुला राज्याभिषेक होणारा राज्याभिषेक आता रद्द झालाय आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी मी वचनात गुंतले ते वचन जर बापाचं तुला खरं करायचं असेल तर 14 वर्ष तुला वनवास भोगावा लागेल. दास दासी सेवक सुमंत प्रधान रामाकडे धावत गेला आणि सांगितलं गेलं, असणारा रामा या ठिकाणी असणारा राजा दशरथाचा तुला निरोप आहे. रामाला वाटलं लवकर उठ, कापड चांगली घाला आणि त्या ठिकाणी राज्यपट्टा भोगायला ये. आनंदी आनंद रामा मग पुढलं बोलताच नाही. सर्व सेवक त्या ठिकाणी अखंड दाटून येऊन त्या ठिकाणी रडू लागले. ज्या वेळेला सेवकांच्या प्रधानाच्या डोळ्यातील अश्रू पाहिलं गेलं, प्रभू रामचंद्राला देखील त्या ठिकाणी शंकाची पार त्या ठिकाणी चुकू लागली. काहीतरी अयोध्येत दुःखद घडलंय. राजवैभवामध्ये सर्व राजवैभवामध्ये आनंदानं त्या ठिकाणी सर्व सौख्य भोगणारा राम त्या ठिकाणी काळाचा पडला गेला आणि रामाला वाटू लागलं. ज्या ती सांगताना सेवकाने प्रधान ग बसलेत, त्या ती नेमकं काहीतरी दुःखद घटलं गेले. रामाला शंका आली. रामानं सुमंत प्रधानाला प्रश्न केला, प्रधान माता तुम्ही एवढे ज्ञानी माणसं, मी विचारतो तुम्ही गप्प का बसला गेला? जे काय घडलं असेल ते त्या ठिकाणी सरळ तोंडाने सरळ वाक्याने या ठिकाणी सांगा. मी ऐकलेलं तुमचं पडलेलं ऐकणारे शब्द मी ती झेलायला तयार आहे. तेवढी ताकद आश्रमाच्या ठिकाणी मी गुरु वशिष्ठाकडून त्या शिकवलो आहे. स्पष्टच प्रधानानं सांगितलं, रामा या ठिकाणी कैकेयी मातेचं म्हणणं असं आहे, आजच्यापासून 14 वर्ष तू वनाला जावं आणि या ठिकाणी असणाऱ्या भरताला राज्य मिळावं असं कैकेयीचा हट्ट आहे. आणि राजा दशरथ वंचनात गुंतल्यामुळे राजा दशरथानं अशा प्रकारचं वचन कैकेयीला दिलं, म्हणून तुला होणारा राज्यपद रामा आज कॅन्सल झालाय, रद्द करण्यात आलाय. हसू आलं रामाला. त्यांच्या मनात दुजा भाव आलाच कसा?
भरत म्हणजे रामाला माहित होतं बंधू प्रेम माझ्यावर किती आहे, माझ्या बंधूंचं प्रेम माझ्यावर किती आहे. कधीही रामाच्या मनामध्ये तुझ्या भावाला तर मी थोरला आहे, राज्य मला मिळायला पाहिजे. भरत, शत्रुघ्न आणि त्या ठिकाणी लक्ष्मण आदी यांचा अधिकार कोणाला आहे? गुरु वशिष्ठाच्या आश्रमात शिकत असतानाची भावना त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी रुजलेली होती. बंधू प्रेम एकमेकाबद्दल त्या ठिकाणी शिकवलं होतं. राम हसू लागला, मग त्यात काय वेगळा मला? भरतानं राज्य भोगलं काय आणि मी भोगलं काय? आणि जर का त्या ठिकाणी माझा बाप, माझा पिताश्री त्या ठिकाणी संकटात असताना, वचनात गुंतला असताना हे राज्यपद असं जरी आलं तर माझ्या बापाला मी दुःख भोगू देणार नाही. रामाने विचार केला, प्रधान ताबडतोब जा, रथ सजव, राजा दशरथाला सांग. आणि या ठिकाणी मी असणार सर्व असणार त्या ठिकाणी राजा दशरथाच्या आज्ञेप्रमाणे होईल. सेवक गेले, राजा दशरथाला सांगितलं, कौशल्य मातेला सांगितलं. इकडे या ठिकाणी सुमंताना रथ तयारी केला, तितक्यात बातमी लक्ष्मणाला कळली. कैकईचं मत परिवर्तन झालंय, कैकईचा हट्ट धरलाय. लक्ष्मणाने त्या ठिकाणी हातामध्ये धनुष्य आणि बाण घेतला आणि तसाच राजवाड्याकडे पळत निघाला. जातो, एकच बाण सोडतो आणि त्या कैकईचं मस्तक धाडा वेगळं करतो. राम धावत पळत आडवाला लक्ष्मणा, रामा आपलं कर्तव्य लक्ष्मणा वेगळा आहे. तू थांब, किती जरी केली तर आपली सावत्र घाशीन असणारी कैकई माझी माता आहे. माझ्या आज्ञेत जर तू उल्लंघन केलं तर उद्यापासून मी भाऊ म्हणून तुला मानणार नाही. हातात असणार धनुष्य माता लक्ष्मणानं खाली ठेवलेले रामप्रभूच्या पायाला मिठी मारली आणि रामाला सांगितलं, रामा तुझ्या आज्ञेच्या बाहेर मी कधी जाणार नाही. सुमंत प्रधान सेवकाला सांगितलं, त्याच्या आज्ञाप्रमाणे त्या ठिकाणी असणारा रथ तयार झाला गेला. राम प्रभू ज्या वेळेला असणारा त्या ठिकाणी राजा दशरथाच्या आणि या ठिकाणी कौशल्य मातेच्या दर्शनाला गेले, त्याच न्यायानं त्यावेळेला राजा दशरथ हमसून रडून जमिनीवर लोळू लागला. आईची अवस्था बघितली, सर्व केस विस्कळीत असणाऱ्या कौशल्य माता त्या ठिकाणी असणाऱ्या घरातल्या गाडीमध्ये धुळीमध्ये लोळते, अंधार खोलीमध्ये लोळते. सर्व अयोध्यामध्ये शोक कळा पसरली. माणूस मेल्यानंतर जसं व्हावं अयोध्या तशा प्रकारची हमसू हमसून रडू लागला. सर्वांना दुःख होऊ लागलं. काही न बोलता आपल्या मातेचं दर्शन घेतलं. असणाऱ्या त्या ठिकाणी राजा दशरथाच्या पायाला हात लावला. राजाला त्या ठिकाणी रडतोय का हसतोय, शुद्ध हरपल्याप्रमाणे राजा दशरथाची स्थिती देहावस्थेच्या बाहेर गेली होती. एक टक बघत राजा दशरथ बसतो, कोण आलंय गेलंय.
याची आठवण हो, याची जाण देखील राजाच्या दशरथाला राहत नव्हती. रामानं पायाला हातात धरला. बापा त्या ठिकाणी राजा दशरथाला विनंती केली, पिताश्री, तुमचं मनोगत पूर्ण केल्याशिवाय असणारा राम कदापि देखील माघारी येणार नाही.